नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. व्होडाफोन आयडिया. व्होडाफोन आयडिया कंपनीने नेटवर्क उपकरणांच्या पुरवठ्यासाठी नोकिया, एरिक्सन आणि सॅमसंग सोबत तीस हजार कोटी रुपयांचा मोठा करार केला आहे. कंपनीने तीन वर्षात सहा पॉईंट सहा अब्ज डॉलरची कॅपेक्स योजना केली आहे. या कॅपेक्स योजनेअंतर्गत फोर जी कव्हरेजची व्याप्ती सध्याच्या शंभर कोटी लोकांवरून एकशे वीस कोटी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा कंपनीचा उद्देश आहे. याशिवाय प्रमुख बाजारपेठांमध्ये फाईव्ह जी लॉन्च करणे आणि डेटा डेटा वाढीसाठी क्षमता वाढवणे हे कंपनीचे उद्दिष्ट आहे. हिंद रेक्टिफायर्स. हिंद रेक्टिफायर्स कंपनीला भारतीय रेल्वेकडून मोठी ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. हिंद रेक्टिफायर्स इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक पार्ट्सचे डिझाईन आणि उत्पादन करते. रेल्वे व्यतिरिक्त कंपनी संरक्षण क्षेत्र, विमान वाहतूक क्षेत्र, अणुऊर्जा प्रकल्प, रासायनिक क्षेत्र, तेल आणि वायू आणि पेट्रोकेमिकल क्षेत्रासाठी आपली सेवा म्हणजे सर्व्हिस प्रदान करते. शुक्रवारी हिंद रेक्टिफायर्सचा शेअर दोन पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह आठशे सतरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. H F C L. H F C L कंपनीने general atomics aeronautical systems incorporated सोबत धोरणात्मक भागीदारी केली आहे. या करारानुसार general atomics aeronautical systems incorporated company प्रगत मानवरहित विमान प्रणालीसाठी महत्त्वपूर्ण सब प्रणाली म्हणजे उपप्रणाली विकसित करणे आणि पुरवठा करणे यासाठी या कंपनीची निवड करण्यात आली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांच्या वाढीसह एकशे एकसष्ट पॉईंट पंच्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ग्लेनमार्क फार्मा कंपनीच्या छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथील फॉर्म्युलेशन युनिटला यू एस एफ डी एने कोणतीही हरकत न घेता form number four eight three यशस्वीरित्या जारी केला आहे. नऊ सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या कालावधीत कंपनीच्या युनिटची तपासणी यू एस एफ डी एकडून करण्यात आली होती. शुक्रवारी ग्लेनमार्क फार्माचा शेअर दोन पॉईंट अकरा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार सहाशे पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पी एस यू म्हणजेच public sector undertaking stocks. N S ईने जाहीर केले आहे की सर्व सरकारी कंपन्या अतिरिक्त सर्व्हिलन्सच्या कक्षेत येणार आहेत. आतापर्यंत सरकारी कंपन्यांना एक्सचेंजच्या सर्व्हिलन्स अटींपासून दूर ठेवण्यात आले होते, परंतु सेबीने आता आपल्या प्रकाशनात म्हटले आहे की बाजाराला स्थिरता प्रदान करण्यासाठी आणि गुंतवणूकदारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी सेबी एक्सचेंज पूर्वनिर्धारित देखरेखीची पावले उचलत आहे. Adani total gas. Adani group आणि फ्रान्सच्या टोटल एनर्जी यांच्यातील joint venture Adani total gas लिमिटेडने शुक्रवारी माहिती दिली आहे की त्यांनी ग्लोबल लेंडरकडून म्हणजेच जागतिक कर्जदात्याकडून तीनशे पंच्याहत्तर मिलियन डॉलरचा फायनान्स पॅकेज सफलतापूर्वक मिळवला आहे. हा फायनान्स सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन व्यवसायातील सर्वात मोठा जागतिक निधी उपक्रम आहे आणि अदानी टोटल गॅसच्या नेटवर्क पायाभूत सुविधा विकास कार्यक्रमाला गती देण्यासाठी डिझाईन केलेला आहे. शुक्रवारी अदानी टोटल गॅसचा शेअर एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह सातशे नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला. आदित्य बिर्ला कॅपिटल. आदित्य बिर्ला कॅपिटलने शुक्रवारी राईट इश्यूच्या मार्फत त्यांची पूर्ण स्वामित्व असलेली सबसिडरी कंपनी आदित्य बिर्ला कॅपिटल डिजिटलमध्ये साठ कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. ह्या केलेल्या गुंतवणुकीमुळे मूळ कंपनीच्या त्याच्या युनिट आदित्य बिर्ला कॅपिटलमधील शंभर टक्के मालकी भागामध्ये कोणताही बदल होणार नाही आहे, की जी दुसऱ्या संस्थेमध्ये विलीन झाल्यानंतर नॉन बँकिंग वित्तीय कंपनी एन बी एफ सी बनणार आहे. स्पाइस जेट. स्पाइस जेट कंपनीने शनिवारी सांगितले की कंपनी बोर्डाने क्यू I P अंतर्गत अठ्ठेचाळीस कोटी सत्तर लाख बारा हजार नऊशे शहाऐंशी इक्विटी शेअर्स एकसष्ट पॉईंट साठ रुपये प्रति इक्विटी शेअरच्या इश्यू किमतीवर जारी करण्यास मान्यता दिली आहे. H D F C bank. देशातील सर्वात मोठी खाजगी बँक एच डी एफ सीने तिची उपकंपनी म्हणजे subsidiary H D B financial सर्व्हिसेसचा I P O launch करण्याची योजना आखत आहे. या I P ओमध्ये दोन हजार पाचशे कोटी रुपयापर्यंतच्या इक्विटी शेअर्सचा नवीन इश्यू आणि विद्यमान आणि पात्र भागधारकांद्वारे ओ एफ एस समाविष्ट आहे. या अहवालानुसार I P ओचे अंदाजे सात ते आठ बिलियन डॉलर्स मूल्य मिळण्याची अपेक्षा आहे आणि त्याची लिस्टिंग डिसेंबर किंवा चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस दिसू शकते. रिलायन्स इंडस्ट्रीज. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या पी पी शेअरधारकांसाठी कॉल मनी पेमेंट करण्याची शेवटची तारीख वाढवण्यात आली आहे. आधीच्या घोषणेनुसार पैसे भरण्याची अंतिम तारीख वीस सप्टेंबर रोजी संपत होती. कंपनीने निर्णय घेतला आहे की थकबाकीदार कॉल मनी आणि त्यावरील व्याज सात ऑक्टोबरपर्यंत न भरल्यास असे पी पी शेअर्स रद्द केले जातील. शुक्रवारच्या व्यवहारात आर I एलचा शेअर एक टक्क्याहून अधिक वाढीच्या सह दोन हजार नऊशे त्र्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गॉडफ्रे फिलिप्स. गॉडफ्रे फिलिप्स कंपनीच्या बोर्डाच्या बैठकीत बोनस शेअर्स देण्याचा निर्णय तुर्तास पुढे ढकलण्यात आला आहे. अनिवासी भागधारकांना म्हणजेच नॉन रेसिडेंट भागधारकांना बोनस जारी करण्याबाबत गॉडफ्रे फिलिप्सला आर बी आयकडून स्पष्टीकरण आवश्यक असल्याचे सांगण्यात आले आहे. अनिवासी भागधारकांमध्ये एफ डी आय आणि एफ पी आय अंतर्गत समाविष्ट लोकांचा समावेश आहे. आता आर बी आयकडून आवश्यक मंजुरी मिळाल्यानंतरच बोनस शेअर्स देण्याच्या निर्णयावर पुनर्विचार केला जाईल. शुक्रवारी गॉडफ्रे फिलिप्सचा शेअर एक पॉईंट नव्वद टक्क्यांच्या घसरणीसह सात हजार सहाशे तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. आरती ड्रग्स. यू एस एफ डी एने आरती ड्रग्सच्या तारापूर येथील ए पी आय उत्पादन युनिटसाठी सात आक्षेपांसह form number four eighty three जारी केला आहे. बारा ते वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान या युनिटची यू एस एफ डी एकडून तपासणी करण्यात आली होती. मॅनकाइंड फार्मा. मॅनकाइंड फार्मा कंपनीच्या बोर्डाने खाजगी प्लेसमेंटच्या आधारावर एन सी डी आणि व्यावसायिक कागदपत्रांद्वारे म्हणजेच कमर्शियल पेपर्सद्वारे दहा हजार कोटी रुपयापर्यंतची उभारणी करण्यास मान्यता दिली आहे.
रामको सिमेंट्स. रामको सिमेंट्स कंपनीने अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह सिमेंट ग्राइंडिंग क्षमता तेवीस पॉईंट चौदा एम टी पी एवरून चोवीस पॉईंट शून्य चार एम टी पी ए केली आहे. कंपनीच्या आंध्र प्रदेशातील कलावतला प्लांट आणि तामिळनाडूमधील वलपाडी ग्राइंडिंग युनिट ह्या दोन्हींची क्षमता वाढवण्यात आली आहे. कलावतला येथील क्षमता एक पॉईंट पाच एम टी पी एवरून दोन एम टी पी एपर्यंत वाढवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त तामिळनाडूच्या सेलम जिल्ह्यातील असलेल्या वलपाडी ग्राइंडिंग युनिटमधील क्षमता एक पॉईंट सहा एम टी पी एवरून दोन एम टी पी ए करण्यात आली आहे. Dream folks. Dream folks company travel आणि लाईफस्टाईल संबंधित सेवा पुरवते. कंपनीने सेवांमध्ये तात्पुरत्या व्यत्ययावर एक निवेदन जारी केले. कंपनीने म्हटले आहे की कंपनी या सेवांमधील तात्पुरत्या व्यत्ययावर उपाय करत आहे आणि शक्य तितक्या लवकर तोडगा काढण्यासाठी कंपनी काम करत आहे. शुक्रवारी ड्रीम फोक्सचे शेअर एक पॉईंट तीस टक्क्यांच्या वाढीसह पाचशे एक पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले.